Her yeri Fadil Ali'ye gönderdiler. Her yeri İngilizceydi. Her kişiye davet ettiler. Her yeri Fadil Ali'ye gönderdiler. Bırakın, kalbim yoruldu. Bence amca, gelip Fadil Ali'ye döndü. Dostlar, kaybolsunlar, vay be! Bırakın, kalbim yoruldu. Döker, koyun, gelin, gelin, alın. Salva da sayılır. o ki, निरोजीला वेळ आली त्यांचे विरोध मोठे नेते होते त्या मोठ्या नेत्यांनी जाहीर केलं की हा व्यस्त खासदिंद मध्ये जाणार तेव्हा इंग्रजी येत नाही हा तिथे जाऊन काय करतो इंग्रजी यावं लागतं असं नाही हिंदीत बोलतायचं येतं मराठीत बोलता येतं तुमच्या मातृभाषेत बोलता येतं हे गेले फाजी झाले मलाही काळजी होती म्हणजे आमच्या घरी नव्हते जास्त काय बोलतो राहत नाही सफद यायला उभं राहिला धार धार धाड दहा इंग्रजी गाडीची सुट्टी सगळं फायद बघायला लागलं कोण हे कधी आलं थांबवायला तयार नाही आणि भाषण काय केलं भाषण हेच केलं की माझ्या शेतकऱ्याच्या हिताची जर उपयोग इथं होत नसेल तर इथं मी काम चालूनच देणार नाही तिथ मांडणी केली ती कष्टकराची शेतकऱ्याची मांडणी त्या ठिकाणी केली आणि असं एक नाही आज असे एकतीस खासदार त्या ठिकाणी जाऊन बसले मी त्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला खात्री देतो की एकतीस खासदार महाराष्ट्राच्या कष्टकऱ्यांची भूमिका बांधण्याच्यासाठी प्रयत्नांची फ आणि एक प्रकारचं ज्याच्यामध्ये राजकारण बदलण्याची जी आवश्यकता आहे त्याच्यामध्ये यश संभाजन करतील ज्याचा साथ चालू किंवा सगळ्यांना होते एवढंच त्या ठिकाणी मी सांगायचे मला आणखीन दोन ठिकाणी जायचे मी काही अधिक बोलून वेळ घेऊ शकत नाही पण आम्ही आणि त्यांच्या सरकारांना तुम्ही शक्ती द्या तुम्ही फाटिमा द्या आणि तुमच्या या खाला पूर्ण ताकदीनं आम्हाला लोकांची मदत असेल आणि मी तुम्हाला तुमच्या मदतीनं खाती या ठिकाणी देतो ते अकोला तालुक्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही